दरवर्षीप्रमाणे यंदाही लष्कर शिवबा ग्रुप तसंच राहुलभाऊ कदम यांच्या वाढदिवसानिमित्त साक्षी गणेश मंदिर, भद्रकाली परिसर, जुने नाशिक इथं भव्य दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं. या दहीहंडीच्या भव्य महोत्सवाबरोबरच राहुलभाऊ कदम यांच्या वाढदिवसाचा अभिष्टचिंतन सोहळा देखील मोठ्या उत्साहात पार पडला. तसंच गुलालवाडीतील ढोल पथकानं ढोल वाद्याच्या तालावर उपस्थितांची मनं जिंकली.
अतिशय सुंदर जय बजरंग पथक इथे मनोरथ रचून आहे. तिथे जय जय बजरंग पथक अतिशय सुंदर मनोरथ रचलेले आहे व इथे दही हंडी फोडण्याचा आनंद घेत आहे. सर्वांना विनंती आहे, आपण जाताना कुठल्याही प्रकारची गाडाओरडी न करता शांततेत गाड्या काढायच्या आहे, जेणेकरून इथल्या नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. व लष्कर शिवा ग्रुप.
बोल किशन लाल की जय, कन्हैया लाल की, तसंच गोविंदा रे गोपाळा, मच गया शोर सारी नगरी में या गाण्यांवर युवकांनी नाचून दहीहंडीचा आनंद लुटला.
दही हंडी फोडण्याचा इथे जो उत्सव चालू आहे, त्या दही हंडीत आपण उपस्थित राहिले. आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. अतिशय सुंदर इथे मनोरथ रचून दही हंडी फोड.
6 थर लावून इगतपुरीतील जय बजरंग ग्रुप या दहीहंडी गोपाल पथकानं दहीहंडी फोडण्याचा मान मिळवला. तसंच 41 हजारांचं भव्य पारितोषिक देखील या पथकानं मिळवलं. हा दहीहंडीचा उत्सव आणि राहुलभाऊ कदम यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी सुनील बागुल, विनायक पांडे, मामा राजवाडे, अजय बागुल, अजय बोरस्ते, ऋतुराज पांडे, शंभूभाऊ बागुल, रोशन शिंदे, अंबादास फरताळे, राहुलभाऊ दिवे, अमोल अक्षय काळुगे, शंभू जाधव, अमोल पाटील, सुशांत वाबळे, निलेश इंगळे, बिट्टू काळुगे, संकेत दारुणकर, मनोज पवार, विशाल इंगळे, जयेश जोगदंड, जयू हसे, बबलू धारूरकर, युवराज टिंबे, प्रसाद सहाने, अर्जुन खैरनार, नितीन जाधव, अभिमन्यू पवार, गणेश जाधव तसंच लष्कर शिवबा मंडळाचे सर्व मित्रपरिवार उपस्थित होते.
दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. 11वे वर्ष होते.
आलेल्या सर्व दहीहंडी प्रेमींचे सहर्ष स्वागत. सर्वांनी उत्कृष्ट असा प्रतिसाद दिला
त्यानिमित्ताने माझा वाढदिवस.
व त्यानिमित्ताने माझा वाढदिवस असल्या कारणाने सर्वांचे मनपूर्वक आभार. सर्वांनी आशीर्वाद दिले. असेच प्रेम सदैव राहू द्या आमच्या पाठीशी. जय जिजाऊ, जय शिवराय.
आमचे मित्र राहुल भाऊ कदम आज यांचा वाढदिवस इथे साजरा करण्यात आला. राहुल भाऊ कदम हे प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक गोरगरिबाच्या पाठीशी भक्कमपणे उभे असतात व प्रत्येक कार्यक्रम हा उत्साहाने साजरा करत असतात. त्याच निमित्ताने आज त्यांचा वाढदिवस इथं आल्या कारणाने त्यांचे मित्र व आमचे बंधू शंभू जाधव, बिट्टू काळोगे यांनी दहीहंडीचा उत्सव साजरा केला. यात असंख्य दहीहंडी उत्सव प्रेमींनी उपस्थिती दिली व अभिचिंतन सोहळा वाढदिवसानिमित्त कार्यक्रम ठेवण्यात आला. त्यात सर्व उपस्थित जे नेते मंडळी व मित्रपरिवार उपस्थित राहिले व त्यांनी राहुल भाऊ कदम यांना शुभेच्छा दिल्या. त्याच निमित्ताने मसरूर टेक लष्करी शोभा ग्रुपच्या सर्व मित्रपरिवारांनीही त्यांना शुभेच्छा दिल्या व राहुल भाऊ कदमांना उदंड आयुष्य लाभो व अशीच त्यांची प्रगती हो व त्यांच्या पाठीशी सर्व मित्रपरिवार हा कायमस्वरूपी आहेच व पुन्हा हा भक्कमपणे उभा राहील व त्यांच्या हातून चांगले कार्य हो हीच त्यांना शुभेच्छा. वाढदिवसाच्या
हार्दिक शुभेच्छा. दिवस सुवर्ण दिवस म्हणजे आमच्या भाऊचा वाढदिवस, त्या निमित्ताने आयोजित केलेले लष्कर शिवबा ग्रुप दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. सर्व भाविकांचे मनपूर्वक आभार. असंच प्रेम राहून द्या हीच आमची नम्र विनंती.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.